नमस्कार मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचा लाडका गणेश बनसोडे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं चॅनल rajcorner cooking guides. तर आज आपण बनवणार आहोत अंड्याची भुर्जी, बटर भुर्जी पाव. एकदम जे आपण बाजारामध्ये मार्केटमध्ये खातो ना गाड्यावरती, सेम त्याच्यापेक्षाही छान होणार आहे आपली आजची रेसिपी ही. त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे ते मी तुम्हाला सांगणार आणि दाखवणार आहेच. त्याआधी तुम्हा सगळ्यांना एक विनंती आहे माझी की जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा व्हिडिओ आवडला तर, आणि आपल्या पूर्ण मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. जर तुम्ही ऑलरेडी सबस्क्रायबर असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि कमेंट केल्याशिवाय पुढे जाऊ नका. तर मी तुम्हाला अंडा रेसिपीच्या बनवण्यासाठी काय साहित्य घेतले ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. या ठिकाणी आपण घेतलेली आहे 4 अंडी, 3 मोठ्या आकाराचे कांदे, 2 मीडियम साईजचे टमाटर बारीक कट करून घेतले आणि 3 हिरवी मिरची घेतलेली आपण या ठिकाणी, तिला एकदम बारीक एकदम चॉप करून. तर मित्रांनो बघा, आता आपण ही गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई आपली चांगली गरम होते. आता आपण यामध्ये बटर ॲड करणार आहोत. बटर हे तुमच्यासाठी ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे असेल तरच तुम्ही याचा उपयोग करा, म्हणजे असेल तर वापर करा, नाही तर तुम्ही हे तेलामध्येही बनवू शकता. आता आपण यामध्ये कांदा ॲड करतोय.
कांदा जो आपल्याला पहिले याला चांगला परतून घ्यायचा आहे. याच्यातलं चांगलं कच्चं पण निघून गेलं पाहिजे. तर कांदा बघा आपला चांगला परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण ही हिरवी मिरची ॲड करणार आहोत. आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत ही टमाटर. एकदम सोपी आणि एकदम साधी रेसिपी आहे, झटपट तयार होणारी, एकदम 10 मिनिटामध्ये, जास्तीत जास्त 15 मिनटं, त्याच्यावरती नाही. या ठिकाणी आपण 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा टीस्पून हळद, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर. मीठ जे आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार, कुणाला मीठ आवडतं कुणाला नाही आवडत. आमच्या घरी आम्ही मीठ कमी खातो. मी इथे अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. वा, काय घमघमाट सुटलाय आत्ताच. या ठिकाणी आपण एक अर्धा चमचा तेलाचा वापर करतोय.
सर्व इन्ग्रेडियंट्स आपले चांगले तेलामध्ये परतून झालेले आहेत. आता आपण यामध्ये अंडे टाकणार आहोत. अंडे जे आहे मी डायरेक्ट फोडून कढईत नाही टाकले. पहिले मी ते अंडं एक एक फोडून एका बाउलमध्ये घेतलेलं आहे. त्याला मी पहिले चेक केलं की अंडे जे आपण आणली आहेत मार्केटमधून ती खराब तर नाही झाली आहेत ना. पहिले मी एका एका बाउलमध्ये अंडं फोडून घेतलं, बघितलं वास येतो आहे का. जर वास आला तर त्या अंड्याचा उपयोग आपल्याला करायचा नाही. तर ही सर्व अंडी चांगली होती. आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत. फ्रेश कोथिंबीर, तर मित्रांनो बघा, आपली अंडा भुर्जी बनून रेडी आहे. आहे की नाही एकदम साधी आणि एकदम सोपी रेसिपी, एकदम झटपट बनणारी. जेवण बनवण्याचा जर मूड नसेल, थकून आला असाल तर झटपट मार्केटमध्ये जायचं, 4 अंडी आणायची, तुम्हाला जेवढी भूक आहे तेवढे पाव आणायचे, पाव गरम करायचे आणि खायचं मस्त. आता आपण या ठिकाणी पाव गरम करणार आहोत.
तर बघा मित्रांनो, <clears throat> ही बघा आपली अंडा बुर्जी रेसिपी बनवून रेडी आहे. एकदम मार्केटसारखी, त्यापेक्षाही सुंदर, एकदम चवीला एकदम टेस्टी. बघ किती सुंदर बनलेली आहे. तुम्ही हे अशा पद्धतीने बनवा आणि मला कमेंट करून सांगा की तुमची रेसिपी कशी बनली आहे ती. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा. बाय.